श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी. या चतुर्थी तिथीला खूप महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणामच भोगावे लागले. तर आता जाणून बुजून या चुका आपण करत नाही. खरं तर आपल्याला या गोष्टी माहीत नसतात म्हणून आपल्याकडून या चुका होतात. आता या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण घरामध्ये काही भाज्या बनवायच्या नाही, पण त्याचसोबत आपण अशी काही कामे आहे की जी घरामध्ये चुकूनही करायची नाही. मग या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पाला समर्पित आहे. या दिवशी भरपूर महिला व पुरुष उपवास व्रत देखील करत असतात, कारण की या पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाने माता पार्वतीला वरदान दिले होते की जी पण महिला या चतुर्थी तिथीचे व्रत करेल तिच्या मुलांना आयु आरोग्य लाभेल, तिच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल, तिच्या घरातील दुःख दारिद्र्य गरिबी ही दूर होईल. आता आपल्याला या दिवशी उपवास व्रत करणे शक्य नसेल तरी पण आपण या दिवशी काही सेवा या आवर्जून करायच्याच आहे. आता या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. उठल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, कारण की गोमूत्र शिंपडल्यानंतर आपण जी काही पूजा करू, सेवा करू, त्या सेवेचे फळ हे आपल्याला मिळत असते. कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा घरामध्ये देखील बाहेरील व्यक्ती देखील घरामध्ये मांसाहार करून येत असतात किंवा आपल्या घरामध्ये भरपूर अशा व्यक्ती येत असतात की त्यांच्या मनामध्ये देखील आपल्याबद्दल नकारात्मकता असते. अगदी आपले शेजारची व्यक्ती असो किंवा आपले नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटत असते असे नाही. मग हीच नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण या दिवशी पहिल्यांदा गोमूत्र शिंपडायचं आहे. तसेच या दिवशी आपण फरशी पुसत असतो त्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपण पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि पिवळी मोहरी देखील टाकायची आहे. मीठ आणि पिवळी मोहरी ही आपल्या घरामधील नकारात्मकता ही शोषून घेत असते. तसेच आपण गोमूत्र देखील त्या पाण्यामध्ये टाकावं. चिमूटभर हळद टाकावी. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद टाकल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. या वस्तू टाकून आपण फरशी पुसायची आहे. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता ही दूर होण्यास मदत होत असते. तसेच या दिवशी आपण आपल्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावायचं आहे. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच घराच्या बाहेर देखील आपण थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाण्यामध्ये हळद टाकावी आणि हे पाणी मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. अगदी आपल्याला मोठी रांगोळी काढणे शक्य होत नाही, पण या दिवशी तुम्ही फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो.
तसेच या दिवशी आपण आपल्या घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद हे चुकूनही होऊन द्यायचे नाही. अगदी घरातील लहान मुले असतील तर त्यांच्यामध्ये देखील भांडण होऊ द्यायचे नाही किंवा मोठाले व्यक्ती असतील, मग सासू सुना असतील किंवा जावा जावा असतील, त्यांच्यामध्ये जरी भांडण झाले तरी पण त्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेकडे आपले लक्ष देखील लागत नाही. आणि आपले लक्ष जर सेवेमध्ये लागले नाही तर आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्या सेवेचे देखील आपल्याला फळ मिळत नाही. त्यामुळे या दिवशी आपण घरामध्ये कुणासोबतही भांडण करायचं नाही, तसेच कुणाचाही अपमान करायचा नाही. तसेच आता आपल्या शेजारी आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींसोबत आपण या दिवशी चुकूनही राहायचं नाही किंवा या व्यक्तींच्या इथे आपण या दिवशी अन्न देखील ग्रहण करायचं नाही. आपण जर असे केले तर त्यांच्यासोबत आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या व्यक्तींपासून आपण या दिवशी चार हात लांबच राहायचं आहे. तसेच या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण पूजा करत असताना आपण आसन देखील काळ्या रंगाचं घ्यायचं नाही किंवा काळ्या रंगाचे वस्त्र असतील तर ते देखील आपण परिधान करायचे नाही. भरपूर वेळा मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये आपण या गोष्टी विसरून जात असतो, पण काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असतील तर ही देखील या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण चुकूनही लावायची नाही. आता आपल्याला जर चतुर्थीचा उपवास करायचा असेल तर चंद्रोदयाची वेळ पाळणे आवश्यक आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हा उपवास घडत नाही. चंद्रोदयाची वेळ पाळणे शक्य नसेल तर चतुर्थीचा उपवास करू नये असे म्हणतात. मग अशा वेळेस आपण उपाय व सेवा हे करू शकता. आता या दिवशी आपण गणपती अथर्वशीचं पठण करायचं आहे. तसेच ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील एकशे आठ वेळा करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी जर आपण या सेवा केल्या तर आपल्याला बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होत असते. चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही पशु पक्ष्यांना छळू नये. तसेच आपल्या दाराजवळ एखादा प्राणी आले तर त्याला आपण हकलून लावायचं नाही किंवा त्याच्यावरती काठी उचलायची नाही. तुम्ही त्यांना काहीतरी खायला द्यायचं आहे. तसेच एखादा व्यक्ती काही मागण्यासाठी आला तर त्या व्यक्तीला देखील आपण अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल. पण ती व्यक्ती देखील आपल्या दारातून तशीच जाता कामा नये, कारण की या दिवशी जर आपण एखाद्या व्यक्तीला दान केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असते. त्यामुळे आपल्या दारातून कोणीही तसंच जाता कामा नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रसाद. आता आपण जो काही प्रसाद बनवणार आहोत तो प्रसाद हा सात्विक प्रसाद आपल्याला बनवायचा आहे. तसेच त्यामध्ये जास्त तिखट असेल किंवा मसालेदार पदार्थ असतील तर असा प्रसाद आपण गणपती बाप्पाला चुकूनही या दिवशी अर्पण करायचा नाही. जर तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेशजींची पूजा करत असाल तर प्रसादात तुळशीची पाने टाकू नका. तुळशीला गणेशजींचा शाप आहे, त्याला गणेश पूजेपासून वंचित करण्यात आले आहे. त्यामुळे आपण तुळशीपत्र हे गणेश पूजन करत असताना आपण त्यामध्ये टाकायचं नाही. तुम्ही या दिवशी नैवेद्य बनवत असताना त्यामध्ये आपल्याला शुद्ध तुपाचा वापर हा करायचा आहे. आता आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी देवाला नैवेद्य अर्पण करतो त्यावेळेस आपण तो लगेच आरती झाल्यावरती उचलायचा नाही किंवा आपली पूजा सेवा झाल्यानंतर लगेच उचलायचा नाही. तो थोडा वेळ आपल्याला तिथे राहून द्यायचा आहे आणि थोड्या वेळाने तुम्ही तो नैवेद्य तिथून उचलून घेतला तरी पण चालेल.
आता आपल्या इथे शेजारी लहान मुले असतात, ते देखील आरतीसाठी येत असतात. मग ते मोदक असेल किंवा प्रसाद असेल तर यासाठी हट्ट करत असतात, तर तुम्ही त्यांना जरी हा प्रसाद दिला तरी पण चालेल, कारण की मुलं ही देवाघरची फुलं असतात. त्यांच्यापर्यंत जर आपण हा प्रसाद पोहोचवला तर तो प्रसाद बरोबर गणपती बाप्पापर्यंत पोहोचतो अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे तो प्रसाद तुम्ही त्यांना देऊ शकता. तसेच कधी कधी आपण देवापुढे नैवेद्य ठेवत असतो, तो नैवेद्य अगदी दुसऱ्या दिवशी देखील तसाच राहतो. मग आपण गाय असेल, कुत्रा असेल अशा प्राण्यांना हा नैवेद्य ग्रहण करण्यासाठी देत असतो. पण आता गाय आणि कुत्र्याने जर तो नैवेद्य खाल्ला नाही तर तो तसाच जमिनीवर पडून राहतो. त्यामुळे हा नैवेद्य कुठेही वाया जाणार नाही किंवा जमिनीवरती खाली पडणार नाही, आपला पाय त्यावरती पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे अगदी तो नैवेद्य तुम्ही नंतर ग्रहण केला तरी पण चालेल, पण दुसऱ्या दिवसापर्यंत आपण हा नैवेद्य चुकूनही ठेवायचा नाही. तसेच देवाला नैवेद्य अर्पण करत असताना आपण शिजवलेलेच अन्न अर्पण करायचं आहे. तसेच तो नैवेद्य देवापुढे थोडा वेळ ठेवावा आणि त्यानंतर आपल्या घरामधील सर्व व्यक्तींनी हा नैवेद्य ग्रहण करायचा आहे. तसेच संकष्ट चतुर्थीला उपवास करण्यापूर्वी तामसिक अन्नाचा वापर करू नका. व्रताच्या वेळी कोणाचेही बरे वाईट विचार करू नका. मन, कर्म आणि शब्द शुद्ध राहून व्रत ठेवा. वाईट मनाने केलेल्या कृतींचे परिणामही नकारात्मक असतात, हे करणे नेहमी टाळावे. आता आपण चतुर्थीच्या दिवशी उपवास करत असतो तेव्हा आपल्याला तामसिक अन्न ग्रहण करायचं नाही. अगदी आपल्याला उपवास आहे पण बाकीच्या व्यक्तींना उपवास नसतो, मग त्यांच्यासाठी आपण घरामध्ये जेवण बनवत असतो तर त्यामध्ये देखील आपण कांदा लसूण याचा वापर करायचा नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच संकष्ट चतुर्थीच्या अगोदरचा जो दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील आपण कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. मांसाहार हा तर पूर्णपणे वर्ज्य करावा. भरपूर वेळा आपण पूजा करतो, सेवा करतो, पण आपण मांसाहार करत नाही. पण घरातमध्ये अशा काही व्यक्ती असतात की ते बाहेरून मांसाहार करून येत असतात. मग त्यांनी जरी असे केले तर आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्या सेवेचे फळ हे आपल्याला देखील मिळत नाही. त्यामुळे तुम्ही त्यांना या गोष्टी समजावून सांगायच्या आहे. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन करायचे नाही, तर आपण या दिवशी मुळ्याचे सेवन चुकूनही करायचे नाही. अगदी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल किंवा अगोदरचा दिवस असेल त्या दिवशी देखील आपण मुळ्याचे सेवन हे पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. तसेच गाजर असेल, गाजराचे सेवन देखील या दिवशी करू नये असे म्हणतात. तसेच बीटाचे सेवन देखील आपल्याला करायचे नाही. मग अगदी तुम्ही याची भाजी बनवणार असाल किंवा कोणताही गोड पदार्थ बनवणार असाल तरी पण आपण यांचे सेवन चुकूनही करायचे नाही. हे पूर्णपणे आपल्याला निषिद्ध करायचे आहे. अगदी घरातील लहान मुलांना देखील आपण या दिवशी या गोष्टी द्यायच्या नाही. तसेच संकष्ट चतुर्थीचे जेव्हा आपण व्रत उपवास करत असतो, पूजा करत असतो तेव्हा आपल्याला केस बांधून मगच पूजा करायची आहे. केस सोडून जर आपण पूजा सेवा केली तर ती देखील पूजा सफल ठरत नाही असे म्हणतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.